नमस्कार, पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण केसांच्या समस्यांवरील उपाय बघूया. तर प्रत्येक गृहिणीला वाटत असते की आपले केस छान असे सिल्की, शाईन, चमकदार आणि घनदाट काळेभोर असावे. तर यासाठी आपण काही दैनंदिन उपाय बघणार आहोत किंवा टिप्स बघणार आहोत, जेणेकरून तुमचे केस होतील सिल्की, शाईन, चमकदार आणि घनदाट होण्यासाठी तुम्ही घरी सहज करता येतील असे काही पक्के उपाय मी आता देणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे उपाय नैसर्गिक आहेत आणि सातत्याने जर तुम्ही केले ना तर फरक तुम्हाला नक्की दिसेल हंड्रेड पर्सेंट. पण तुम्हाला हे जे उपाय आहेत ना कंटिन्युअसली करायचे आहेत, असं नाही की आज उपाय केले की उद्या तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसेल. कोणतेही उपाय तुम्हाला रेग्युलर करावे लागतात तेव्हाच आपल्याला त्याचा फायदा दिसतो. तर पहिली टीप आपण बघूया, आठवड्यातून दोन वेळा ऑइलिंग. हेअर ग्रोथचा पाया यामुळे मजबूत होतो. जसं शरीराला जेवणाची आवश्यकता असते ना, तसंच केसांसाठी ऑइल खूप जास्त आवश्यक असते. त्यामुळे ऑइलिंग नक्की करा आठवड्यातून दोन वेळा तरी. सर्वोत्तम ऑइल कॉम्बो. तर कोणतं तेल जे आहेत ना, दोन तीन तेलं मिक्स केल्यामुळे आपल्या केसांची वाढ चांगलं होईल ते बघूया. नारळाचं तेल दोन चमचे, काळे तिळाचं तेल एक चमच आणि कढीपत्ता सात ते आठ पाने आणि मेथी दाणे एक टीस्पून. हे गरम करून थंड झाल्यावर केसांच्या मुळावरती हळूवारप्रमाणे हळूवार हाताने केसांच्या बोटांनी छान असं दहा मिनिटे मसाज करा. प्रत्येक केसांच्या मुळाला छान असं तेल लागलं पाहिजे. यामुळे काय फायदा होतो ते बघूया. केसांना चमक, ओलावा टिकून राहतो. म्हणजे केसांमध्ये तुम्हाला ड्रायनेसमुळे जर काही खाज वगैरे येत असेल ना तर ती सुद्धा यामुळे कमी होते आणि केसांची वाढ खूप जोमदार होते. तर टीप नंबर दोन बघूया. केस छान असे चमकदार शाईन होण्यासाठी घरचे नॅचरल शाईन मास्क बघूया. अंड्याचा पांढरा भाग किंवा दही दोन चमचे. बऱ्याचशा जणांना अंड्याचा स्मेल जो असतो ना उग्र, तो सहन होत नाही, त्यामुळे तुम्ही अंड्याच्या पांढऱ्या भागाऐवजी दही सुद्धा वापरू शकता. एलोवेरा जेल एक चमचा, मध एक चमचा, ॲलोवेरा जेल तुमच्याकडे फ्रेश तुमच्याकडे झाड असेल ना तर ते वापरा, किंवा मग नसेल तर मग एलोवेरा जेल मिळतं शॉपमधून, ते आणा आणि त्याचा वापर करा. मध एक चमचा, सर्व एकत्र करून वीस ते पंचवीस मिनिटे लावा. फायदा, केस मऊ, सिल्की आणि फ्रीज फ्री होतात. फ्रीज फ्री म्हणजे खूप असे चिकट कधी कधी केस होतात, एकमेकाला असे चिपकतात, तर ते तसे राहत नाही, फ्रीज फ्री होतात, सिल्की मऊ होतात. टिप नंबर तीन, घनदाट केसांसाठी कांदा वाढलेला नाही, ऑनियन ज्यूस थेरपी. कांदा थोडा त्याचा रस निघला पाहिजे असा घ्यायचा, एकदम वाळलेला नको. आठवड्यातून एक ते दोन वेळा कांद्याचा रस केसांच्या मुळामध्ये जरूर जरूर लावा. दहा ते वीस मिनिटे ठेवून धुवा. फायदा, केसांची रुजलेली मुळे मजबूत होतात आणि केसांची संख्या वाढते. म्हणजेच तुमचे केस जर पातळ झाले असतील ना तर नव नवीन केसांची सुद्धा तिथे वाढ होण्यास सुरुवात होईल. टिप नंबर चार, शॅम्पू योग्य रीतीने करणे सर्वात महत्त्वाची गोष्ट. अतिशय गरम पाण्याने केस धुवू नका. आठवड्यातून दोन ते तीन वेळा शॅम्पू पुरेसा आहे. रोज केस धुवू नका. Sulphate free, paraben free shampoo वापरा. आहारातील पॉवरफुल पदार्थ हे रोजच्या जेवणात असलेच पाहिजेत. मूग, चणे, डाळी, तीळ, बदाम, अक्रोड, खजूर, मनुका, हिरव्या भाज्या, दूध, दही.
टिप नंबर सहा, केस तुटणे कमी करण्यासाठी ओली केस कधीच विंचरू नका. महिन्यातून एकदा हलका ट्रिम अवश्य करा. उशीला सॅटिन कव्हर ऐवजी सॅटिन कव्हर वापरा, सॉरी कॉटनचे कव्हर वापरू नका, त्यामुळे केस तुटतात. रात्रभर हेअर सीरम. झोपण्याआधी थोडा aloe vera gel plus vitamin E capsule मिसळून केसांच्या टोकांना लावा. फायदा, केस शाईन, मुलायम होतात. तर ही होती केसांच्या समस्यांवरील उपाय. तुम्ही नक्की फॉलो करून बघा आणि सातत्याने करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हे उपाय कसे वाटले. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुमच्या कमेंट्सची मी नक्की वाट बघेल आणि तुम्हाला पुढील व्हिडिओ कोणत्या माहितीवर पाहिजे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला काही केसांच्या समस्या असतील ना तर तुम्ही टिप्स वरील टिप्स नक्की फॉलो करा. आणखी काही तुम्हाला केसांच्या बाबतीतल्या, स्किनच्या बाबतीतल्या काही टिप्स हव्या असतील, तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील, समस्या असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि वरील टिप टिप्स फॉलो केल्यानंतर त्यानंतरचे जे रिझल्ट आहेत ना ते मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा आणि काळजी घ्या, हसत राहा, तब्येतीची आणि आपल्या केसाची, स्किनची काळजी घ्या. आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हां, आणि सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. आणि हे बघा, ऑल बेल आयकॉन नक्की दाबा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos.
Super food hacks by Manisha. See you again tomorrow. Till then, bye bye, take care, have a nice day.